हॅलो फ्रेंड्स, हे मिसळची थाळी पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर आज आपण पाहणार आहोत मिसळची रेसिपी. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मी 4 तास भिजवून ह्याला मोड आणून घेतलेला आहे रात्रभर झाकून ठेवून. आता ही मटकी आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. ही व्यवस्थित धुवून घेतलेली आहे मी. यामध्ये आपल्याला आता 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा मीठ टाकायचं आहे व थोडंसं हिंग टाकायचं आहे. व हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ही मिसळ शिजवत असताना यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरी चालतं, कारण की या पाण्याचा वापर आपण परत मिसळ बनवताना त्यामध्ये करू शकतो. आता मिसळ बनवण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये 1 मोठा चमचा मी धने घेतलेले आहेत, 2 लवंग घेतलेले आहेत व 3 ते 4 मिरे घेऊन टाकलेले आहेत त्यामध्ये व अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत व हे व्यवस्थित आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. जेव्हा तीळ असे तडकायला लागतात किंवा असे उडतात तेव्हा आपल्याला गॅस बंद करून हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे मसाला. यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे व हे मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझी पूड तयार झालेली आहे. आता इथे मी पॅनमध्ये तेल घेऊन गॅसवरती ठेवलेला आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून तळून घ्यायचे आहेत व लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे यामध्ये. आता हे व्यवस्थित 4 ते 5 मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर असा छान आपला कांदा व्यवस्थित तळून होतो. यामध्ये आता 1 टोमॅटो बारीक कट करून टाकायचा आहे व 2 ते 3 मिनिट आपल्याला परत हे परतून घ्यायचं आहे. हा टोमॅटो व्यवस्थित असा मॅश होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो पण व्यवस्थित तळलेला आहे. यामध्ये आपल्याला 1.5 चमचा लाल तिखट टाकायचा आहे व 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे मिसळला एकदम छान अशी टेस्ट येते व कलर पण खूप सुंदर येतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे व व्यवस्थित हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व 1 ते 1.5 मिनिट याला परत शिजू द्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर शिजल्यानंतर यामध्ये उकळतं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या मिसळला छान असा कलर येईल. आता यामध्ये मीठ ॲड करून घेतलेला आहे आपण.
आता जी मटकी शिजवून घेतलेली होती आपण त्यामधला पूर्ण असा कट काढून घ्यायचा आहे व हा कट आपल्याला फोडणी दिलेल्या मिसळमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या मिसळची टेस्ट पण छान येते, मिसळ थोडीशी घटसर बनते. आता हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला 1 चमचा मोड आलेली मटकी जी शिजवून घेतली होती आपण ती यामध्ये ॲड करायची आहे व 5 ते 6 मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व साहित्य एकत्रित मिक्स होईल व छान अशी चव येईल याला. आता ही आपली छान मिसळ तयार होत आहे. तुम्ही जर अशा प्रकारे मिसळ करून पाहिली तर तुम्हाला नक्की आवडेल व ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील. आता ह्या आपल्या मिसळला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता साईडने छान अशी तर्री पण आलेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर ॲड करून आपण याला सर्व करूयात. आता या मिसळच्या थाळीमध्ये मी पाव, फरसाण, कांदा, लिंबू, कोथिंबीर, मटकी, काकडी व आपली तयार केलेली मिसळ घेतलेली आहे व त्यासोबत मी असं छान सुंदर ताक पण तयार केलेलं आहे व स्वीटमध्ये गुलाबजामुन ठेवलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सुंदर अशी थाळी तयार करून सर्व करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.